आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल एम चोवीस तास.
मिरज वाहतूक शाखेचा हिरो अवतार, पोलिसांच्या तत्परतेमुळे विद्यार्थिनीचे वाचले संपूर्ण शैक्षणिक वर्ष. मिरज शहरातील एका खासगी महाविद्यालयात परीक्षा देण्यासाठी आलेल्या एका महाविद्यालयीन विद्यार्थिनीचं संपूर्ण शैक्षणिक वर्ष वाचवण्यात मिरज वाहतूक नियंत्रण शाखेच्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी कौतुकास्पद कामगिरी केली आहे. केवळ अर्ध्या तासात प्रसंगावधान राखून त्यांनी विद्यार्थिनीला तिचे महत्त्वाचे शैक्षणिक साहित्य परत मिळवून दिले. परीक्षा संपल्यानंतर ही विद्यार्थिनी गावी परत जाण्यासाठी महात्मा गांधी चौकातून रिक्षाने निघाली. मात्र तिच्या चुकीने वर्षभर मेहनत करून तयार केलेले दोन अत्यंत महत्त्वाचे प्रोजेक्ट आणि वायवा सबमिशनचे साहित्य ती त्याच रिक्षात विसरली. रिक्षा पुढे गेल्यावर ही बाब तिच्या लक्षात आली. तिने तातडीने रिक्षाचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, पण रिक्षा काही सापडली नाही. हे प्रोजेक्ट आणि वायवा साहित्य दुसऱ्या दिवशी महाविद्यालयात सादर करणे अनिवार्य होते. हे साहित्य सादर न झाल्यास तिचे संपूर्ण वर्षभराचे शैक्षणिक नुकसान झाले असते. मात्र संकटात सापडलेल्या त्या तरुणीने तात्काळ महात्मा गांधी चौक येथे वाहतूक नियंत्रण करत असलेल्या प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक A P I Sunil Gidde आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांकडे धाव घेतली व मदतीची विनंती केली. पोलीस निरीक्षक सुनील गिड्डे यांनी या प्रसंगाचे गांभीर्य तत्काळ ओळखले. त्यांनी वेळेचं महत्त्व जाणत तातडीने विद्यार्थिनीला सोबत घेऊन रिक्षाचा शोध सुरू केला. चौका चौकात लावलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची पाहणी करण्यात आली. विविध रिक्षा संघटनांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर रिक्षाचे वर्णन आणि माहिती त्वरित प्रसारित करण्यात आली. या प्रयत्नांना यश आले आणि अवघ्या अर्ध्या ते एका तासात त्या रिक्षा चालकाचा शोध लागला. रिक्षा चालकानेही तत्काळ ते महत्त्वाचे शैक्षणिक साहित्य विद्यार्थिनीच्या स्वाधीन केले. केवळ वाहतूक नियंत्रण न करता एका विद्यार्थिनीच्या भविष्याची जबाबदारी घेत A P I Sunil Gidde आणि त्यांच्या कर्मचाऱ्यांनी दाखवलेली ही प्रशंसनीय तत्परता वाखाणण्याजोगी आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे विद्यार्थिनीचे संपूर्ण शैक्षणिक वर्ष वाचले. या मोलाच्या मदतीबद्दल त्या महाविद्यालयीन तरुणीने मिरज वाहतूक नियंत्रण शाखेचे मनापासून आभार मानले आहेत.
नमस्कार, मी सुनील गिड्डे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, वाहतूक नियंत्रण शाखा मिरज. आज सायंकाळी साडेपाच वाजता मिरजेतील गांधी चौक येथे वाहतूक नियमन करत असताना एक रिक्षातून उतरलेली तरुणी आमच्याजवळ आली. तिचं भोकरे कॉलेज येथून रिक्षामध्ये बसल्यानंतर तिच्या एम बी ए तिसऱ्या वर्षाच्या वायवा आणि तिचा जो प्रोजेक्ट आहे, दोन प्रोजेक्ट त्या रिक्षामध्ये चुकून विसरली होती. सदर विद्यार्थिनीचे उद्या वायवा आणि शेवटची एक्झाम होती, त्यामध्ये सदर प्रोजेक्ट तिला देणं गरजेचं होतं आणि हेच अ, गरज ओळखून आम्ही तात्काळ C C T V footage पाहिले असता सदरची अ, रिक्षा ही स्टेशनकडे जाणाऱ्या अ, दिशेने जाताना दिसली. सदर विद्यार्थिनीची गरज ओळखून आम्ही तात्काळ त्या विद्यार्थिनीला सोबत घेऊन अ, जवळपास एक तीन ते रिक्षा स्टॉप अ, चेक केले. तसेच रिक्षा संघटनाकडून सदरचा मॅसेज प्रसारित केला आणि अ, जवळपास पाऊण तासानंतर अ, प्रसारित केल्यानंतर आणि सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून सदर विद्यार्थिनीचा प्रोजेक्ट असणारी फाईल आम्हाला अ, मिरज रेल्वे स्टेशन परिसरात तो अ, रिक्षा मिळून आला आणि अ, त्या विद्यार्थिनीला अ, सदरचा तिचा जो प्रोजेक्ट आहे, तिच्या वायवा नोट्स आम्ही अ, मिळवून दिल्या. त्या विद्यार्थिनीने अ, वाहतूक पोलीस तसेच अ, रिक्षाचालकाचे आभार व्यक्त केले. तिचं एक वर्ष वाया अ, जायचं अ, या घटनेमुळं वाचलेलं आहे. यामध्ये सी सी टी व्ही कॅमेऱ्याचा अ, आम्हाला महत्त्वाचा फायदा झालेला आहे. धन्यवाद.